सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
एक मे दोन हजार चोवीस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त प्रशासकीय कार्यालय इथे सकाळी आठ वाजता ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक आणि जिल्हा स्वीप नोडल अधिकारी यांच्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या माहितीनुसार स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जनजागृती करून मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या अनुषंगानं प्रांत अधिकारी कैलास कडलग आणि तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी चांदवड शहरात मोटरसायकल रॅलीचं आयोजन करून संपूर्ण चांदवड शहरामध्ये रॅली काढली आहे. चांदवड कर मतदान कर अशा घोषणा देत तसेच पत्रके वाटून संपूर्ण शहरात रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये सर्व शासकीय कर्मचारी सहभागी झाले होते. निवडणूक नायब तहसीलदार डॉक्टर मीनाक्षी गोसावी यांनी यावेळी उत्तम सहकार्य आणि मार्गदर्शन केलंय.
मतदान करा.
सर, काय सांगाल या आज जी रॅली काढली त्याच्या माध्यमातून?
आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवायची असल्यामुळे चांदवड शहरातून आपण आज ही शासकीय कर्मचाऱ्यांची बाईक रॅली काढलेली आहे आणि लोकशाही बळकट होण्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी यामध्ये सहभाग घेऊन शंभर टक्केपर्यंत मतदान व्हावं अशी इच्छा करून ही रॅली आज काढलेली आहे.
रॅलीद्वारे असा संदेश द्यायचा आहे की दिनांक वीस मे रोजी चांदवड मतदारसंघात मतदान होणार आहे. त्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांनी घराच्या बाहेर पडून मतदानाचा आपला पवित्र हक्क बजवावा आणि आपल्या लोकशाहीतील जे पवित्र काम दिलेलं आहे त्याचं पूर्ण करावं. सर्व मत पात्र मतदारांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून मतदान करा. धन्यवाद.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.